आता चॉकलेटची कळ काढली म्हणलं की दुर्गाला आता आणावंच लागेल. इथं जवळच दुकान आहे बघा. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा सकाळच्या पारी आमचं सगळं कामही झाले आणि आपलं ओम पण तयार आहे बघा, उरकून सगळं शाळेचं आवरून. आता मी चालले ओमला शाळेत सोडवण्यासाठी. आणि आम्ही रात्री बघा तिकडल्या घरी गेलतो गेम घेण्यासाठी. तो का काढ नको बाहेर. तर मी पण गेले होते तिथं. आम्ही 10:30 वाजता होतो. दोघींनी मिळून स्वयंपाक केला आणि जेवणही झाली. भाऊजी सागर सगळे बाहेर गेले होते पार 10:30 वाजता आले ते बघा. मी यायला लागले होते. मग आत्यांना म्हणलं चला आत्या इकडल्या घरी म्हणलं. मग आत्या म्हणलं थांब थोड्या वेळानं जाऊ. तर 10:30 वाजता आम्ही तिथनं आलो. येऊस तर किती 10:45 झालं. चलत आलतो सगळे, कृष्णा, मी, ओम, राधा, आत्या, दुर्गा. कुलूप पडन पाय. मग आत्या पण सकाळच्या पारी चलत चलत तिकडल्या घरी गेल्या. रोज चलाय जातात आणि कृष्णा इथंच होता. मग त्याला उठवलं 8 वाजता. ओमला पण उठवलं. दोघं संगट उठले. ह्या दोघाचं आवरलं. दोघाला आंघोळ्या हे घातल्या, त्याचा मेकअप केला. तोपर्यंत सागर आला त्याला नेण्यासाठी. तर त्याची शाळा बघा 9ला भरते. काय होतंय रे ओम? अंगात आलंय का? का तसं काय करायचं याड्या माणसाने? हा तर चला आता 10 वाजाय 10 मिनटं कमी. आता आम्ही जातो चलत चलत. ह्याला शाळेत सोडवते. दुर्गा आम्ही जातो बघा. पोटात लय दुखतंय, काय झालंय काय म्हणता, भरते नुसती बोलताच आहे ना, त्याच्यामुळे शब्द गुंततात माझा. तर ओमचं सगळं उरकून तयार आहे. दप्तर हे तिकडं ठेवलंय, इकडं कड्या लावल्यात कारण तिकडनं पार्किंगमधनं जावं लागतं. लय कुठं नाही बघा त्याचा, हे तर कडीच नाही पाठीमागनं, म्हणजे बाहेरनं पार्किंगच्या दाराला कुलूप लावावं लागतं. चला तिकडंच कुलूप लावायला जागा. घे बाळा चावी धर, चल कुलूप लावायला चला चला. बुट पण घरात आणलं. इकडनं म्हणलं चला, इकडनं डबल याडा पडतो. मग बुटच त्यांनी काढला नाही थोड्यासाठी. जाऊ द्या, फरशा पुसायच्यातच. तर इकडलं बघा सगळं माझं आवरून झालंय. स्वयंपाक पण सकाळीच केला. राधूला शाळेत लावलं, तिला डबा करून दिला, भांडी घासली, परत कपडेही धुतली बघा, सगळं नीटनाटकं केलं. बाहेरचं पण पावरसं पार डांबरीपर्यंत झाडून घेतलं होतं. तर चला आता झालंय सगळं. आणि कपडे पण बघा मी सकाळच्या पारीत धुवून टाकली. दुर्गा झोपली होती ना, त्याच्यामुळं काम पटापटा आवरून घेतलं. सगळं स्वच्छ इकडं आहे बघा एकदम. ते काल रातून आवरलेलं आहे तसंच आहे. तर झालंय सगळं. कपडे धुतले मागाशी 8:30 वाजता धुवून झाले होते, भरपूर होते कालची सकाळचे लेकरांचे कपडे. तर जायचं हो, काम माझं सगळं झालं. आता एकटीच बघा राधू शाळेत नाही पर्यंत फक्त फरशी पुसायची, ते पण किचन आणि रूमच खराब झाली. हॉल तर चांगला. फॅन का चालू केला रे? दरे दप्तर ओम. ह्यात दप्तरामध्ये बघा ओमचा डब्बा, पाण्याची बाटली. दर बाळा अडको, दुर्गाला घ्यायचंय.
तर चला आता घराला लावलंय कुलूप आणि आता ओमला सोडायला चाललो शाळेमध्ये. कुठं चालला होता? बाहेर का म्हणलं दुकानला चाललाय फिरायला कुठं सकाळच्या पारी. ए ओम इकडे, तिकडे नाही. ओम हाय का इकडं नाही या. तर चला आता ओमची शाळा पण दाखवते तुम्हाला. घेऊ वाटला तर तिथं ब्लॉग घे, नाही तर नाही, तसंच घरी येईन. चल ती शर्ट नीट केलाय का रे? नको म्हणत होता जायला शाळेत. म्हणलं कृष्णाला पण लावलंय, तू पण जा म्हणलं, घरी बसून काय करतो म्हणतो. कृष्णा गेला हेत ना आवरून, म्हणलं तिथं गेला शाळेचे कपडे घाल. सागरनं नेलं हेत ना गन पावडर करून. ऐ काय वजन होत आहे काय शर्टचं? जीवापेक्षा दप्तरच मोठं आहे. पप्पाला म्हणलं आणा तर कुठं आणतं तो छोट. तर आता बघा आम्ही लांबपर्यंत आलोय, जवळजवळ मंडईच्या जवळ आसपास आलोय बघा. आणि ओम चलतोय. हे ओम लय हसतोय, कशाचा आनंद झालाय रे तुला आज? काहीतरी आणलेलं दिसतंय हातात. होय होय ओम, लय हसतोय म्हणलं. हा तर ओमची शाळा बघा आता इथं आहे आणि इथं मंडई. काल बाजार लय मोठा भरला होता रविवारचा रात्री, धावा दुसतं गर्दी होती. आणि ओमची शाळा बघा इथं. होय ओमा, मज्जा आहे बाबा ओमची. आल्यात की अरे लेकरं शाळेत. होय ओम, आला आला पोहोचला शाळेजवळ. ओमला शाळेत सोडवलं आणि आलो बघा घरी. आणि ओमला शाळेत बसवलं ना त्या टायमाला दुर्गा पण वर्गामध्ये गेली बघा आणि बसली. उठता उठा चल म्हणते तिला घरी, तरी पण यायना. मॅडम तुला हसलं ह्याला. तिला म्हणलं अगं चल आपण दादाला घ्यायला परत येऊ म्हणलं, तरी पण उठाना. म्हणलं तुला मॅडम हाणत्या बरं का, तरी उठाना. मग म्हणलं चॉकलेट घेऊ दुर्गा आपण जाताना. मग लगेच उठली. दोनदा म्हणलं चॉकलेट घेऊ, मग उठली बघा. तर आली, मला तर लय हसाय आलं. उठता उठाना. शाळेत बसली होती तू दुर्गा? शाळेत बसली होती का ग? तुला बघू वाटत नाही मी बेडशीट टाकलेलं त्याच्यावरती, गादीवरती बेडशीट टाकले. आणि दुर्गा काय करते, ती बेडशीट घेते आणि त्याच्या खाली घुसती या. त्याच्यामुळे मी कटाळा करते बघा रोज टाकायला, पण टाकावं तर लागतंय, कारण गोदडी बघा लय खराब होती या. कालच धुतली, मगाशी नव्हतं काहीच हातरलं, बेडशीट पण नव्हतं टाकलं, आत्ता आल्यावर टाकलं बघा. ह्याच्याची गोदडी धुतली होती काल दुपारच्या पुढं धुतली होती, उशीर झालता धुवायला, वाळली नव्हती म्हणून काय रात्री टाकलं नव्हतं त्याच्यावरती काय. तर आता बघा दुर्गा आणि मीच घरी आहे आणि काम तर सगळंच झालं, काहीच कर्म नाही. आता राधू येते 12:30ला शाळेत ना बघा, घरी येते 12:30 वाजता. तोपर्यंत मी एकटीच काहीतरी आता घरातलं पुसपाट काढते, कपाट जरा नीट ठेवते, लेकरांचे कपडे. होम लय कपडे विस्कटतो, तीच कपडे काढते, घड्या घालते.
आणि फरशी पुसून घेते. तोपर्यंत राहतो येते आपलं. कपड्याचा राडा काढला ना आवरायला. हा वेळ जातो बघा. कपडे नीटनाटकी ठेवाय. तर कपाटच जरा नीट ठेवते. सगळं विस्कटलंय राधूने पण. कसं खवलंय बोचकं बोचकं. खाली आहेत बघा घड्या घातलेल्या, पण वरचं सगळं विस्कटलंय. ठेवते आता कपाट नीट. इथली राधूचे कपडे आणि ओमचे कपडे पलीकडले नीटनाटकी ठेवते. तर दुर्गा कुठे गेली आता काय माहिती. अयो पडायचंय का आणखीन? त्या दिवशीच पडली इथनं दन दिसणं. बरं हे लागलं ना, इथनंच खाली पडली होती. हो इकडं चल, मी दुकानला जाणार आहे. येते का? येते का दुकानला? चल. अग अग आता ग मोबाईलच घेते या. लय नखरं करू नको ढबऱ्या. किती थंडी वाजते. चल देते मोबाईल. चल चॉकलेट धर खायला. चल की घरात चल. हाय उतर उतर. मस्तपैकी बघा सकाळच्या पारी सगळं झाडून घेतलंय बाहेरचं. दुर्गाला बघा म्हणूनच तर दम चल दुकानला जाऊ म्हणले की लागलीच मागं, दे म्हणते पैसे. तर चिल्लर बघा मी कपाटात ठेवते ना कधी कधी, तिला माहिती तिच्या टाकता काढते, हात करायला लागले बघा लगेच. काय काय होतंय? पैसे देऊ वय? हा जायचं की दुकानला. थांब की अगं थांब की. दुर्गा मग आता बोलायला लागली. तिला म्हणलं पप्पा आलं का बघ की. खोटं बोलले पप्पा आलं म्हणून. बघितलं म्हणते नाही नाही करते. काय जायचं की मग, थांब की जरा वेळ, थोडं थांब, थंडी वाजतील. पप्पाला होतंय का ध्यान फोन करायला कालच्यापासून? आहे का? मम्मीच्या मोबाईलमध्ये बॅलन्स नाही तर फोन करतात का मग? एखाद्याने फोन केला असता, लेकरं काय करतात, बरीत का, काय कशी राहतात का, खेळतात का, दुर्गा एवढी रडत होती, एखाद्याने विचारलं असतं फोन करून, पण नाही, ध्यान सुद्धा होत नसत. होय दुर्गा मग? म्हणून म्हणलं बघा आता कधी फोन करतात. हो नाही केला गेल्यापासून इथनं. पडल किती खाली पडल की बाळा, कपाट मोडल की. आपल्याला एक नीट ठेवायचंय, घड्या घालायच्यात आता. चल चल बाबा. आता चॉकलेटची कळ काढली म्हणलं की दुर्गाला आता आणावंच लागन. इथं जवळच दुकान आहे बघा. आता ही तोंडात घालते, घालू नको म्हणलं तोंडात, काढते तर रडते या. आता चॉकलेट आणायला जायचं ना दुर्गा, काढ आता मग जाऊ चल. छी बाबा घाण. हां लय शहाणा बाळ आहे, गुड बाळ आहे का नाही? गुड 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 गरलं. चला दुकानाला जाते, ह्याला आणते खायला थोडं. ह्यांना फोन केला होता रात्री, पण ह्यांनी काही फोनच उचलला नाही. पूजाच्या मोबाईलवरनं केला होता रात्री. आम्ही तिथं बघा मसाले भात केलता, भाकरी, परत मुगाची भाजी. तोपर्यंत पूजाने राडा ह्या आवरला, मी केला भाकरी, मुगाची भाजी पण टाकली आणि पूजाने मिरचीत कुठे भरून दिला होता आणि मसाले भात पण केला होता बघा. है ना दुर्गा, का जायचं आजीकडं आता? जायचं ना म्हणतोय बाबेला. हा जाऊ आपण. हा.